जेवणाच्या ताटामध्ये कितीही पदार्थ असले तर तोंडी लावण्यासाठी लोणचं हा महत्त्वाचा पदार्थ आहे. म्हणून आज आपण 1 किलो कैरीपासून अगदी साध्या सोप्या आणि किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून लोणचं तयार करणार आहे. खाऱ्याच्या लोणच्याचा प्रकार भरपूर जणांना आवडतो आणि ज्यांनी ट्राय केलेला नसेल त्यांनी नक्की ट्राय करा. लोणचं तुम्ही वर्षभर ठेवलं तरी अजिबात खराब होत नाही. चला तर मग बघूया अशा प्रकारच्या चटपटीत लोणच्याची Recipe. त्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel search करून subscribe करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. 1 किलो कैरीचं लोणचं तयार करण्यासाठी आपण कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. लोणच्याची कैरी घेताना कडक आणि ताजी असावी. सुड्याच्या सहाय्याने कैरीच्या फोडी तयार करून घेतल्या आणि त्याला मूठभर हळद, मूठभर मीठ लावून घेतलं. 1 किलोसाठी 1 मूठभर मीठ वापरायचं आहे. 1 किलो कैरीसाठी गूळ 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो, मोहरीची डाळ 50 ग्रॅम, हळद 5 ते 6 चमचे, लाल मिरची पावडर गरजेनुसार, धणे पावडर 75 ग्रॅम, बडीशोप 75 ग्रॅम, तेजपत्ता 2 ते 3, 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या. त्यामुळे लोणचं अगदी छान आणि चटकदार लागतं. त्यातील मिरच्यासुद्धा तुम्ही खाऊ शकतात. लवंग, वेलची आणि काळे मिरे तिघं मिळून 100 ग्रॅम असावे. हिंग पावडर पाव चमचा, मीठ 2 मूठभर, तेल 200 ग्रॅम आणि लसूण अर्धी वाटी. लसणामुळे लोणच्याला अगदी चटकदार चव येते. लोणच्यासाठी ज्या प्रमाणामध्ये साहित्य घेतले आहेत त्यातील अर्ध साहित्य आपल्याला जाड बारीक वाटून घ्यायचं. तर मिक्सरला तेजपान, लवंग, वेलची, बडीशोप, काळे मिरे, धणे पावडर. तुमच्याकडे धणे पावडर नसेल तर तुम्ही धणे वापरावे. मिक्सरला अगदी छान अशी जाड बारीक भरड पूड तयार करून घेतलेली आहे. यामध्ये राईची डाळ अर्धी वाटी टाकायची आहे. सुरुवातीला राईची डाळ मिक्सरच्या भांड्याला घेतली तर ती अगदीच बारीक होते. लोणच्याच्या वाटलेल्या मसाल्यामध्ये अर्धी वाटी राईची डाळसुद्धा एकजीव होण्यासाठी एक वेळेस मिक्सरला फिरवून घ्या. अशा प्रकारे राईची डाळसुद्धा जाड बारीक वाटून घेतलेली आहे. लोणच्यासाठी अशा प्रकारे घरीच तयार केलेला मसाला छान तयार झालेला आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे लोणच्यासाठी अर्धी वाटी लसूण आपण नंतर जाड बारीक वाटून घेऊ. सुरुवातीला फोडून घेतलेल्या कैऱ्यांना हळद आणि मीठ लावून घेतलं. मिठामुळे बऱ्याचदा कैऱ्यांना पाणी सुटत असतं, तर तुम्हाला लोणच्याचं सार घट्ट हवं असेल तर ते पाणी काढून घ्यायचं, लोणच्यामध्ये वापरायचं नाही. किंवा मग फोडून घेतलेल्या कैऱ्यांना हळद आणि मीठ लावून एका परातीमध्ये फॅनखाली ठेवावं, त्यामुळे लोणच्याच्या कैऱ्यांना पाणी कमी सुटतं. लोणच्यासाठी वापरलेल्या मसाल्यामधील अर्ध्या साहित्याची आपण जाड बारीक पावडर तयार करून घेतलेली होती आणि राहिलेलं साहित्य अशा प्रकारे ताटामध्ये घ्यायचं.
अर्धी वाटी लसूण, अर्ध्या वाटीपेक्षा लसूण कमी घेऊ नका, त्यामुळे लोणच्याला छान अशी चव येते. लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जाड बारीक वाटून घेणार आहे. लसूण वाटून घेताना ज्या वेळेस आपल्याला लसणाचा वापर करायचा आहे त्यावेळेस लसूण वाटून घ्यावा, म्हणजे त्याचा वाससुद्धा जात नाही आणि लसणाला पाणीसुद्धा सुटत नाही. वाटून घेतलेला लसूण मसाल्याच्या ताटामध्ये काढून घ्या. सर्व साहित्यासोबत आपण तिखटसुद्धा मिक्स करून घेणार आहे. तर एका साईडला आपण 2 ते 3 चमचे तिखट घेतलेला आहे. तिखट गरजेनुसार घ्यावे. 1 किलो कैरीसाठी 2 मूठभर मीठ आपण वापरणार आहे. तर 1 मूठभर मीठ कैरीच्या फोडींना लावून घेतलं आणि 1 मूठभर मीठ मसाल्यासोबत वापरलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलेलं होतं. अगदी छान असं कडकडीत तेल तापल्यानंतर सर्व मसाल्यांच्या वर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गार झालं तर पुन्हा गरम करून घ्या. 1 किलो कैरीसाठी 200 ग्रॅम तेलापैकी 100 ग्रॅम तेल आपण वापरणार आहे आणि 100 ग्रॅम तेलामध्ये गूळ पातळ करून घेणार आहे. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा रेडीमेड मसाला वापरलेला नाही आणि तेल ज्याप्रमाणे मसाल्यामध्ये मिक्स होत जातं सर्व मसाले अगदी छान असे तळले जातात आणि मसाल्यांना छान असा सुगंध येतो. प्रत्येकजण दरवर्षी लोणचं तयार करत असतं, परंतु प्रत्येकाची लोणचं तयार करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तुम्ही जरी लोणचं तयार करत असाल तरी यावर्षी अशा प्रकारे खाराचे लोणचे नक्की ट्राय करा. तुम्हाला जर अशा प्रकारचं लोणचं तयार करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही तयार केलेलं लोणचं खराब होणार नाही. मसाल्यामध्ये तेलाचं प्रमाण तुम्हाला कमी वाटत असेल तर तेल गरम करून मसाल्यामध्ये मिक्स करावं, जेणेकरून तेलामध्ये मसाला अगदी छान असा फुलून येतो. राहिलेल्या तेलामध्ये गूळ पातळ करून घ्यायचा. तेल कडकडीत गरम करायचं नाही. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून तेलामध्ये गूळ सर्व पातळ करून घ्यायचा. ज्या वेळेस तुम्हाला वाटत असेल तेल अगदी कडकडीत तापलेलं आहे त्यावेळेस गॅस बंद करून द्यावा आणि तेलाचं टेम्परेचर कमी झाल्यानंतर पुन्हा गॅस चालू करावा. तेल व्यवस्थित तापलेलं असेल तर गूळ लवकर पातळ होतो. गूळ आपल्याला तेलामध्ये पातळ करून घ्यायचा आहे, गुळाचा पाक करायचा नाही. अशा प्रकारे 5 मिनिटांमध्ये गूळ तेलामध्ये पातळ झालेला आहे. तयार केलेल्या मसाल्यामध्ये पातळ केलेला गूळ मिक्स करून घ्यायचा. 1 किलो कैरीसाठी गुळाचे प्रमाण आपण पाव किलो वापरलेले आहे. गूळ तुम्हाला थोडा जास्त वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. सर्व मसाला अगदी छान असा एकजीव करून घ्यायचा आणि पूर्णपणे गार झाल्याशिवाय कैरीच्या फोडी त्यामध्ये मिक्स करायच्या नाही. तुम्ही जर एकदम उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे लोणचं तयार केलं तर मसाला फॅन खाली गार करून घ्या. साधारणतः 2 ते 3 तास झाल्याशिवाय यामध्ये कैरीच्या फोडी एकत्र करायच्या नाही. लोणच्याच्या मसाल्यासाठी तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. ज्या वेळेस 2 ते 3 तासानंतर मसाला गार होतो त्यावेळेस सर्व तेल मसाल्यामध्ये एकजीव झालेलं असतं. मसाला बघून तुम्हाला वाटत असेल लोणच्यासाठी तेल कमी झालेलं आहे.
परंतु लोणच्याच्या फोडींमध्ये मसाला एकजीव झाल्यानंतर लोणच्यावर तेलसुद्धा येतं आणि गूळसुद्धा पातळ होतो, त्यामुळे लोणच्यामध्ये सार तयार होतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मसाला आणि कैरीच्या फोडी छान अशा एकजीव करून घ्या. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून चटकदार खाराचं लोणचं नक्की तयार करून बघा. Recipe तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करायला विसरू नका. तयार केलेलं लोणचं सुती कापडाच्या साहाय्याने किंवा ताटाने झाकून ठेवा. 7 ते 8 तासानंतर लोणच्यावर छान असं तेल आलेलं आहे आणि सारसुद्धा तयार झालेला आहे. तयार झालेलं लोणचं काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवा. लोणचं अजिबात खराब होत नाही. चटणी भाकरी, ठेचा भाकरी किंवा फोडणीची खिचडी, मसाले भात यासोबत अशा प्रकारे तयार केलेल्या लोणच्याची चव अप्रतिम लागते. त्यामुळे Recipe तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही लोणचं तयार केलं तर तुम्ही तयार केलेलं लोणचं कसं झालं याची कमेंट्स करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या साध्या, सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या Recipe बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि चटकदार रेसिपीसोबत.